तुम्हाला माहिती आहे का, करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिराला दुसरा मजला देखील आहे व या दुसऱ्या मजल्यावरती काय आहे? तुम्ही कधी गेला आहात का या ठिकाणी? चला तर मग मी आज तुम्हाला या ठिकाणी घेऊन जातो व या ठिकाणाबद्दल थोडक्यात माहिती देतो. नमस्कार मंडळी, Akshay's पाऊलवाटमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज होता दुसरा श्रावण सोमवार आणि मी आलो होतो करवीर निवासिनी श्री महालक्ष्मीच्या दर्शनासाठी आणि त्याचबरोबर जगदंबेचे लिंग स्वरूप असलेल्या मातृलिंगाच्या दर्शनासाठी. मातृलिंगाचे दर्शन घेण्यासाठी मी उभा होतो नेहमीच्या दर्शन रांगेमध्ये पूर्व दरवाजाजवळ. दर्शन रांगेतून पुढे गेल्यानंतर प्रथम श्री तिरुपती बालाजींचे दर्शन घेतले. पुढे साक्षी गणेशांना नमस्कार केला आणि मंदिरामध्ये प्रवेश केला. आत गेल्यानंतर प्रथम लागते आई महाकालीचे मंदिर. तिथून समोरच्या बाजूस जो दगडी पायऱ्यांचा रस्ता जातो तो जातो मातृलिंग मंदिराकडे. त्या वाटेवरून वरच्या मजल्यावर गेलो आणि दर्शन झाले मातृलिंगाचे. मातृलिंग हे आई जगदंबेचे लिंग स्वरूप आहे व या लिंगाचे स्थान हे बरोबर करवीर निवासिनी श्री महालक्ष्मीच्या मूर्तीच्या स्थानाच्या वरच्या बाजूस आहे. तसेच हे मातृलिंग असल्यामुळे यास पूर्ण प्रदक्षिणा घालता येते. लिंगाच्या तिन्ही बाजूस तीन दालने आहेत. तसेच महालक्ष्मी मंदिराप्रमाणे यास ही प्रदक्षिणा घालण्यासाठी सोळा काटकोनांचा प्रदक्षिणा मार्गही आहे. आणि विशेष म्हणजे मंदिराचे दरवाजे हे भाविकांसाठी वर्षातून फक्त तीन वेळाच उघडतात, एक महाशिवरात्री, श्रावण सोमवार व वैकुंठ चतुर्दशी या दिवशी. तर आपणही या मंदिरास कधी भेट दिली आहे का? नसेल दिली तर या दिवशी जाऊन नक्की भेट द्या व मातृलिंगाचे दर्शन घ्या.